Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Akshaya Tritiya हा सण साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. या शुभ मुहूर्तावर प्रत्येकजण नवीन काम सुरू करतात, सोने खरेदी करतात. या दिवशी खास करून पारंपरिक पोशाख घालण्याकडे महिलांचा कल असतो. पारंपरिक साड्या नेसून स्त्रिया आपला लुक खास बनवतात. जर तुम्हालाही या अक्षय तृतीयाला खास दिसायचं असेल तर या शुभ रंगाच्या साड्या तुम्ही नक्की ट्राय करा. नंबर एक, लाल रंगाची साडी. हिंदू संस्कृतीत लाल रंग हा खूपच शुभ रंग मानला जातो. शुभ प्रसंगी, पूजा विधीला या रंगाची साडी नेसणे हे शुभ आणि शक्तीचे प्रतीक मानले जाते. अक्षय तृतीयासाठी तुम्ही लाल रंगाची बनारसी जरीवर्कची साडी नक्कीच ट्राय करू शकता. त्याचप्रमाणे डोला सिल्क, जॉर्जेट, बनारसी, बांधणी असे पॅटर्न देखील तुम्ही ट्राय करू शकता. गडद लाल रंग आणि जरीची चमक यामुळे लुकमध्ये चार चांद लागतात. या रंगाच्या साडीवर ग्रीन एमराल्ड स्टोन वर्कचे नेकलेस परफेक्ट मॅच होतात. गोल्डन ज्वेलरी देखील तुम्ही स्टाईल करू शकता. नंबर दोन, गोल्डन येलो साडी. हा रंग शुद्धता आणि समृद्धीचे प्रतीक आहे. पारंपरिक पिवळ्या साडीवर मीना वर्क, भरतकाम किंवा बॉर्डर वर्क असेल तर ही साडी खूपच सुंदर दिसते. ही साडी तुम्ही कॉन्ट्रास्ट ब्लाऊजसह कॅरी करू शकता. सिंपल मेकअपसह पारंपरिक बांगड्या किंवा ब्रेसलेट आणि वॉच घालून तुम्ही तुमचा लुक कंप्लीट करू शकता. नंबर तीन, रेशमी हिरवी साडी. सणावारांना हिरवी साडी नेसणे ही देखील एक परंपरा आहे. अक्षय तृतीयाच्या शुभ प्रसंगी तुम्ही हिरवी रेशमी साडी नेसू शकता. सिल्क साडी, कांजीवरम, चंदेरी, पैठणी अशा साड्या तुम्ही ट्राय करू शकता. हायनेक ब्लाऊजसह किंवा बोटनेक ब्लाऊजसह ही साडी तुम्ही कॅरी करू शकता. कालच्या व्हिडिओमध्ये आपण चांदीच्या मंगळसूत्राचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.